माजलगाव धरणाची एक महत्त्वाची बातमी येत आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या कशा प्रकारे सुरू आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची 29 ऑगस्टची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. या दुपारच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणामध्ये सिंदफणा नदीपात्रातून पाण्याची खूप मोठ्या प्रमाणे आवक सुरू असल्याचं पाहण्यास येत आहे. कारण सिंदफणा जे आहे सध्या ती दुथडी भरून वाहत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या 24 तासापासून जर पाहिलं तर माजलगाव धरण क्षेत्रातील परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे बिंदुसरा नदीपात्र व सिंदफणा नदीपात्रातून दुथडी भरून पाण्याची जी आवक आहे ती माजलगावच्या धरणामध्ये येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर उपळी ह्या ठिकाणाहून येणाऱ्या नदीपात्रातून देखील पाण्याची आवक खूप मोठी असल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही सध्या आता 50,000 क्युसेसपेक्षा अधिक असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. माजलगावचं जे धरण आहे ते दुपारच्या ताज्या बातमीनुसार 87.50% इतकं भरलं असल्याचं देखील ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे माजलगाव धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्यांनी माजलगाव धरणाच्या खालील लोकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा दिलेला आहे. कारण माजलगाव धरणाच्या गेटमधून कुठल्याही परिस्थितीनुसार पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येणार असल्याचं त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या धरणाच्या खालील जे लोक आहेत त्यांनी सतर्क राहावे. या धरणाच्या खालील जी नदी आहे त्या नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन देखील धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेलं आहे. कारण माजलगावच्या धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी वाढ होत असल्यामुळे माजलगावचं धरण हे 100%च्या दिशेने वाटचाल करत असल्यामुळेच आता धरणातून कुठल्याही परिस्थितीनुसार व कुठल्याही वेळेनुसार विसर्ग करण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या माजलगावचं जे धरण आहे ते 87.50% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.